नमस्कार मंडळी, तालुक्याच्या सामाजिक, राजकीय आणि भौगोलिक घडामोडी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचा नकाशा व पोलिंग स्टेशन. हा आहे नकाशा व पोलिंग स्टेशन पुढीलप्रमाणे. दोनशे ऐंशी पोलिंग स्टेशन असणारा हा विधानसभा मतदारसंघ आहे. तसेच औंधगाव, बोपोडी, खडकी, बोपोडी, चिखलवाडी, खडकी, औंधगाव, चिखलवाडी, खडकी, औंध, औंध रोड, pune विद्यापीठ, खडकी, गणेशखिंड रोड, मुळा road, Yerawada, Sangamwadi, Ganeshkhind road, Khairewadi, Shivajinagar, modern colony, Deep Bangla road चौक, गोखलेनगर, पांडवनगर. आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.